विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारचे महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळाल्याबद्दल ठाणे शहरातील खारीगाव विभागातील शिंदे गटाचे माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी व नागरिकांमध्ये पेढे वाटून विजयाचा जल्लोष करण्यात आला. विभाग प्रमुख श्याम पाटील, शाखा प्रमुख राधे वराडकर, सिकंदर केनी, गणेश परब, सचिन पाटील, राहुल पाटील, प्रफुल्ल म्हात्रे, कुणाल म्हात्रे, प्रशांत पाटील, सुजय पाटील, विशाल खलाटे, अंकुश दाबेकर, श्री घाग, शेखर सावंत, विशाल सावंत, विजय सावंत, जय पाटील, महिला संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, रश्मी दळवी, वासंती जमदाडे तसेच विभाग प्रमुख व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख व समस्त शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी! एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली या निवडणूक 2024 लढल्या गेल्या. संपूर्ण जनतेचं प्रेम होतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री परत आपले राज्याचे मुख्य एकनाथ शिंदे झाले पाहिजे. काल जो महाराष्ट्रामध्ये सर्वे झाला त्या सर्वेमध्ये एक नंबर म्हणून शिंदे साहेबांना पसंत दिलेली आहे. खरं 2.5 वर्षापासून राज्याचे मुख्यमंत्री अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये आणल्या व शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्न असतील, लाडल्या बहीण खरी जी साथ मिळालेली आहे या निवडणुकीमध्ये माझ्या लाडल्या बहिणींची आणि त्या भावांची सुद्धा साथ मिळालेली आहे. आणि असं वाटलं नव्हतं का आमच्या शिंदे साहेबांना का या राज्यामध्ये इतका बहुमत आहे, 238 महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि खरं तर विरोधकांची काय धावपळ झाली आपण जाऊन पाहिलेले आहे. या महाराष्ट्रामध्ये जो संपूर्ण विश्वास टाकलेला आहे त्या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी टाकलेला आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चांगल्या भागात काम करतायत म्हणून आमच्या खारगाव परिसर शाखेच्या वतीनं आणि माझ्या ऑफिस कार्याच्या वतीनं आज आपण त्यांचा अभिनय ठराव घेतलेला आहे का राज्याचे मुख्यमंत्री हे शिंदे झाले साहेब झाले पाहिजे. कारण आमचं एक म्हणणं आहे की का ज्याच्या नेतृत्वाखाली आपणच सरकार स्थापन करणार त्याच्या जनतेने विश्वास टाकलेला आहे, म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
शिवसेना शिंदे साहेब आगे बढ़ो!